बातमी आहे घोडेगाव येथून. घोडेगाव पोलिसांच्या जलद तपासामुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यास आणि लाकडी काठीने मारहाण करणाऱ्या आरोपीस 5 महिन्यांचा तुरुंगवास भोगावा लागणार आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या 44 दिवसांत शिक्षा ठोठावण्यात आली. आता कायदा हातात घेणाऱ्यांची पळताभुई थोडी होणार आहे, कारण तपास हा जलद गतीने होणार आहे. गुन्हा करणाऱ्यांना शिक्षा देखील होणार असल्याचे घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी सांगितले. वडिलांकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले, त्यांनी पैसे न दिल्याने लाकडी काठीने मारहाण करणाऱ्या आडिवरे येथील आरोपी देवराम निंबा पोटे याला कोर्टाने प्रत्येक कलमास 5 महिने साधी कैद शिक्षा ठोठावली आहे. त्याआधी अवैध दारू विक्री करणाऱ्या शिनोली येथील आरोपी एकनाथ दुधाजी हिलम यास देखील न्यायालयाने 5 महिन्यांची शिक्षा ठोठावली आहे. घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारी कृत्य करू नये, अन्यथा गुन्हा दाखल करून जलद गतीने तपास करीत सबळ पुरावे गोळा करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल करून कमीत कमी वेळात कार्यवाही पूर्ण करेल असे आवाहन API जीवन माने यांनी सांगितले. या बातमीची दृश्य पाठवले आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूया.
आज JMFC घोडेगाव यांच्याकडून घोडेगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर 50/2022 IPC 324, 323, 504, 506 या गुन्ह्याकरिता प्रत्येक कलमास 5 महिने याप्रमाणे शिक्षा झालेली आहे. सदरच्या गुन्ह्यातील फिर्यादी हे निंबा तावजी पोटे राहणार आडिवरे हे असून आरोपी हा त्यांचा मुलगा आहे देवराम निंबा पोटे. फिर्यादी जे आहेत त्यांना लाकडी काठीने दारूचं सेवन करून मारहाण केली होती. सदरच्या गुन्ह्याचा तपास घोडेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार वाजे यांनी करून विहित वेळेत माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. गुन्हा दाखल झाल्यापासून अवघ्या 44 दिवसामध्ये आरोपीला शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. धन्यवाद. आपल्या माध्यमातून घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की आपल्याकडून कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेतला जाईल असं कुठलंही वर्तन करू नये. जर अशा प्रकारचं कृत्य घडलं तर पोलीस प्रशासन सदरचे गुन्हे दाखल करणे, त्याचा तपास करणे आणि सबळ पुरावे गोळा करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करणे यासाठी कमीत कमी वेळेमध्ये कारवाई पूर्ण करेल. आणि आज आपण एक ज्वलंत उदाहरण बघतोय, अशा प्रकारेच इथून पुढच्या काळात सुद्धा दोषारोपपत्र लवकरात लवकर न्यायालयात पाठवून आरोपींना शिक्षा लागेल यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करणार आहे. त्यामुळं आपला जो सुखी संसार आहे त्यामध्ये क्षणिक रागाच्या पोटी आपण केलेले एखादं कृत्य आपल्याला भविष्यकाळाच्या दृष्टीने त्रासदायक होणार नाही याची काळजी प्रत्येक सुजाण नागरिकाने घ्यावी. धन्यवाद.